हां पहिलं नमस्कार, बोला की. कुठं? हां हां हां, किती किलोला आहे? 86 किलोला आहे. 86 किलोला आहे. दोरकर का? आणि हे कुठल्या याच्यात आहे? उत्तर रोमन फरक काय?
97 किलो वजन गट पुढील कुस्तीसाठी तयार राहायचं आहे.
उत्तर रोमन
Sagar Yadav Nanded red costume versus Aditya Jadhav Sangli blue costume.
86ला. हां
97 kilo वजन गट पुढील कुस्तीसाठी तयार राहा.
हां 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 हां, पण किती 86ला आहे ना? काय नाव सांगितलं परत? दोरकर. बरं बरं, चालतं बरं. हो हो, चालतं. हां हां हां, हो हो, चालतं.
चालू कुस्तीनंतर इरफान सय्यद अहमदनगर लाल कॉस्ट्यूम विरुद्ध जिया खान पठाण वाशिम ब्लू कॉस्ट्यूम तयार राहा.
अरे
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये इंद्रनील बोडरे सोलापूर तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.
इकडे बसायचं, बसा ना खाली.
चला सागर यादव नांदेड आणि आदित्य जाधव सांगली. चला मॅटो.
संपलेल्या कुस्तीमध्ये आदेश दुबे पुणे जिल्हा विजयी. इरफान सय्यद चला पुढे विरुद्ध जिया खान पठाण.
मॅट क्रमांक बी वरती चालू असलेली कुस्ती संपल्यानंतर ओम गुले पुणे शहर रेड कॉस्ट्युम वर्सेस.